मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, डाळिंब बागेमध्ये आपल्याला भरपूर उत्पादन घ्यायचं असेल तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे डाळिंबाला सेटिंग होणं. सेटिंग होण्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे कळी व्यवस्थापन. आपण आपल्या डाळिंबा बागेमध्ये कळी निघण्यासाठी काय उपाययोजना केला पाहिजे, त्याचबरोबर आपल्या डाळिंब बागेमध्ये नर कळी जास्त निघण्यामागचे काय कारण आहे, मादी कळी कमी निघण्यामागचे काय कारण आहे, आपण डाळिंब बागेमध्ये कळी निघाल्यानंतर कोणत्या बुरशीनाशकांचा वापर करू शकतो, त्यामध्ये पावडर फॉर्मचे बुरशीनाशक वापरू शकतो का लिक्विड फॉर्मचे बुरशीनाशक वापरू शकतो, सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो नमस्कार, मी ॲग्रिकॉस पांडुरंग अंकुशराव तावरे स्वागत करतो तुमचं आपल्या कृषी वेद या चॅनलवरती. मित्रांनो, तुम्ही जर आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, डाळिंब बागेमध्ये नरकळी निघणं किंवा मादीकळी निघणं सर्वात महत्त्वाचं आहे ते काडीमधील स्टोरेज. जर आपल्या काडीमध्ये स्टोरेज व्यवस्थित असलं तर आपल्या डाळिंबाला मादी कळी निघण्यासाठी कोणीच रोखू शकत नाही. तर मित्रांनो, आपण सर्वप्रथम बघू नरकळी निघण्यामागचे आपल्या डाळिंबामागचे काय कारण आहे. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं, जेव्हा आपण डाळिंब बाग ही तानावर सोडतो किंवा रेस्ट पिरियडमध्ये सोडतो, त्यामध्ये आपण केलेलं खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, त्याचबरोबर फवारणी व्यवस्थापन. जर आपल्या डाळिंब बागेमध्ये या वेळेला आपण व्यवस्थित व्यवस्थापन केलेलं असलं, व्यवस्थित स्टोरेज जर आपल्या डाळिंबाच्या काडीमध्ये असलं तर आपल्या डाळिंब बागेमध्ये 100% मादी कळीची निघणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, काय होतं, काही शेतकऱ्यांचा बागामध्ये सुरुवातीलाच मादी कळी ही निघून जाते. त्याचं कारण म्हणजे त्यांच्या काडीमधली असलेलं जे काही स्टोरेज आहे, काही बागामध्ये सुरुवातीला 50% मादी कळी निघते व 50% नरकळी निघते. काही बागेमध्ये सरसकट 100% नरच निघतो, काही बागेमध्ये 60% मादी निघते, 40% नरकळी निघते. त्यामागचं कारण आहे की आपण आपल्या डाळिंबा बागेमध्ये स्टोरेज स्टेजमध्ये किंवा रेस्ट पिरियडमध्ये जे काही आपण फवारण्या, फॉस्फरसयुक्त खतांच्या ज्या काही फवारण्या आहेत त्या करायला पाहिजे होत्या, त्या आपण न करणं, त्याच्यामुळं काडीत हे स्टोरेज कमी असणं व आपल्या डाळिंबा बागेमध्ये नरकळी जास्त निघणं व मादीकळी कमी निघणं. त्याचबरोबर मित्रांनो, आपण आपल्या डाळिंब बागेला ताण किती दिवस देतो, त्याचबरोबर ताण अवस्थेमध्ये आपण डाळिंब बागेला 05234, 0050 व 06020 व मिक्स मायक्रोन्युट्रियंट्स यांच्या फवारण्या करणं, त्या फवारण्या आपल्याला तोपर्यंत करायच्या आहे जेपर्यंत आपलं पान परिपक्व होऊन त्या जे काही पानातलं स्टोरेज आहे ते पूर्णपणे काडीत उतरत नाही. तर मित्रांनो, हे काही जे स्टोरेज आहे ते पूर्णपणे काडीत उतरल्यावर आपल्या डाळिंब बागेमध्ये 100% मादी कळीच निघणार आहे. मित्रांनो, काय होतं, <clears throat> सुरुवातीला आपण आपल्या बागेमध्ये जर नर जी काही कळी आहे ती निघलेली असली तर त्या गळून जाण्यासाठी आपल्याला आपल्या डाळिंब बागेला 5 ते 6 तास पाणी द्यायचं आहे, जेणेकरून जी काही नर कळी आहे ती पूर्णपणे गळून जाईल व त्याच्या मागून जी काही मादी कळी येणार आहे तिचा स्ट्रोक सुद्धा एकदम जबरदस्त असणार आहे व आपली सेटिंग सुद्धा जबरदस्त होणार आहे. त्याचबरोबर जर आपल्या बागेला समजा पाणी देऊन किंवा कळी निघून जर पाणी दिल्यानंतर 1.5-2 महिन्यानंतर ही कळी निघत नसली तर आपल्याला आपल्या डाळिंब बागेचे एक महत्त्वाचं काम करायचं आहे, ते म्हणजे आपल्या डाळिंब बागेला आपल्याला तानावर पाणी द्यायचं आहे. समजा तुम्ही आज पाणी दिलं तर तुम्ही 8 ते 9 दिवसाला पुन्हा पाणी द्यायचं आहे, म्हणजे 7-8, 8 ते 9 दिवसाचा गॅप आपल्याला पाण्यामध्ये ठेवायचा आहे व त्या पाण्यामध्ये आपण जे काही पाणी देऊ 8 ते 9 दिवसानंतर त्यामध्ये आपल्याला फॉस्फरस व पोटॅशयुक्त खतांचा त्यामध्ये वापर करायचा आहे, जेणेकरून हे जे काही फॉस्फरस व पोटॅशयुक्त जे काही खत आहे त्यांच्यामुळे आपल्या डाळिंब बागेमध्ये कळ निघायला मदत होईल. तर मित्रांनो, जर 1.5 ते 2 महिन्यानंतरही आपल्या डाळिंब बागेत जर कळी निघत नसली तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला खत व्यवस्थापन ड्रीपद्वारे एक खत आहे मित्रांनो 6-45-6 हा जो काही ग्रेड आहे तो तुम्ही तुमच्या डाळिंब बागेला देऊ शकता, आठवड्यातून एकदा देऊ शकता. मित्रांनो, हा जो काही ग्रेड आहे हा ग्रेड सोडल्यानंतर तुमच्या डाळिंब बागेला 100% मादी कळी निघणार म्हणजे निघणार. मित्रांनो, तुम्ही हा बघून बघा, वापरून बघा. त्याच्यानंतर मित्रांनो, जे काही जर आपल्या बागेला आपण जर 15 दिवसापासून व्यवस्थित जर फवारणी नियोजन जर केलं तर आपल्या डाळिंब बागेला कळी निघाला काहीही जे काही अडचण ही येणार नाही. तर मित्रांनो, 15 दिवसापासून तर 35 ते 40 दिवसानंतर 5-5 दिवसाच्या अंतरानं आपल्याला फवारण्या करायच्या आहेत. जो काही फवारण्याचा जो काही व्हिडिओ आपण आपल्या डाळिंबाला करायचा आहे त्याचा व्हिडिओ आपण आपल्या डाळिंब बाग आपल्या जे काही YouTubeचं चॅनल आहे त्याच्यावरती अपलोड केलेला आहे, तुम्ही तिथं जाऊन बघू शकता व आपले जे काही त्या व्हिडिओचे लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये तर देणारच आहोत. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट आता फवारणी नियोजनाचं झालं. त्याचबरोबर आपल्याला डाळिंब बागेला या स्टेजला बड बिल्डर जी काही फवारणी आहे 2 ग्राम प्रति लिटर पाण्यासाठी वापरून फवारणी घ्यायची व त्याच्यानंतर जे काही कवसामॅक्स आहे त्याची सुद्धा फवारणी आपल्याला डाळिंब बागेला घ्यायची, जेणेकरून आपल्या डाळिंब बागेमध्ये जे काही कळी निघायला मदत होईल. तर मित्रांनो, हे झालं फवारणीचं. जर मित्रांनो आपल्याला आपल्या डाळिंब बागेमध्ये कळी असताना कोणत्या बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे, मित्रांनो सर्वात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा डाळिंब बागेला कळी असते त्यावेळेला आपल्याला पावडर फॉर्ममधलं कोणतंही बुरशीनाशक आपल्या डाळिंब बागेला द्यायची नाही, जेणेकरून जर आपण पावडर फॉर्ममधलं बुरशीनाशक हे वापरलं तर आपल्या डाळिंब बागेमधले जे काही बाजरीच्या किंवा ज्वारीच्या आकाराची जी काही कळी आहे ती 100% गळ होईल व आपलं त्या ठिकाणी खूप मोठं नुकसान होईल. त्याच्यामुळं आपण आपल्या डाळिंब बागेची व्यवस्थित काळजी घ्या, जेणेकरून आपल्या डाळिंब बागेची भरपूर सेटिंग होऊन आपल्याला भरपूर असं उत्पादन मिळेल. तर मित्रांनो, आपल्याला नर व मादी कळी जास्त कमी का निघतात हे आपण या व्हिडिओमध्ये बघितलं. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असाल तर लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या इतर शेतकरी बांधवांना शेअर करून चॅनलला सबस्क्राईब व पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.